1 नोव्हेंबर 1975 महाराष्ट्रातील रेल्वे इतिहासातील एक सुवर्ण दिन. या दिवशी पहिल्यांदा पंचवटी एक्सप्रेस ही गाडी नाशिक मनमाड मार्गावरून मुंबईकडे रवाना झाली. आज 1 नोव्हेंबर 2025 रोजी या गाडीनं आपला अर्धशतकाचा 50 वर्षांचा प्रवास पूर्ण केला. ही फक्त एक ट्रेन नाही, तर नाशिककरांच्या जीवनाची ओळख, मुंबईशी जोडणारा श्वास आणि असंख्य कुटुंबांच्या चुली चालू ठेवणारी जीवनरेखा बनली. सुरुवातीच्या काळात साध्या डब्यांपासून जीवनदायी प्रवासापर्यंत 1975मध्ये जेव्हा पंचवटी एक्सप्रेसनं धावायला सुरुवात केली, तेव्हा नाशिक मुंबई प्रवासासाठी फार थोड्या गाड्या उपलब्ध होत्या. त्या काळात औद्योगिक प्रगतीसाठी मुंबईकडे दररोज जाणाऱ्या नोकरीधारक, व्यापारी आणि विद्यार्थ्यांसाठी ही एक वरदान ठरली आहे. हजारो नाशिककर दररोज या गाडीनं मुंबईला नोकरीसाठी जातात आणि पुन्हा संध्याकाळी आपल्या घरी परततात. प्रवाशांच्या संख्येत वाढ होत असताना वेळापत्रक पाळणं आणि सुविधा राखणं ही मोठी जबाबदारी आहे. 2018मध्ये काही नवीन डब्यांमध्ये प्रवाशांनी तोडफोड केल्याची घटना झाली होती. त्यामुळे रेल्वे प्रशासन आणि प्रवाशांनी एकत्रितपणे गाडीचा सन्मान राखणं गरजेचं आहे, कारण ही गाडी केवळ धातूची नाही, ती लोकांच्या भावनांची गाडी आहे. 50 वर्षांच्या गौरवामध्ये पंचवटी एक्सप्रेसनं सुवर्ण महोत्सवाची वर्ष गाठलंय. रेल्वे प्रशासनानं या गाडीला मॉडेल सर्व्हिस म्हणून गौरवलं आहे. प्रवासी संघटनांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, फोटो प्रदर्शन आणि प्रवाशांच्या अनुभवांची नोंद ठेवण्याची योजना आखली आहे. ही गाडी आता केवळ नाशिकचीच नव्हे, तर महाराष्ट्राच्या मेहनती प्रवाशांची ओळख बनली आहे. 50 वर्षांपासून सुरू झालेली एक साधी गाडी आज आयुष्य बदलणारा प्रवास ठरली आहे. ही गाडी अजूनही रोज पहाटे नाशिकहून मुंबईकडे धावते आणि हजारो कुटुंबांचं स्वप्न पूर्ण करते. पंचवटी एक्सप्रेस म्हणजे आशा, प्रयत्न, मेहनत आणि नात्यांचा प्रवास. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.